ब्रेकिंग न्यूज. मौजे मिनकी येथे MH 26 AD 2096 Eicher गाडी अत्यंत क्रूर पद्धतीने कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या आयशर गाडीला विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी पकडून पोलिसांच्या हवाली केले. गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया चालू आहे. पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहत असून श्रीकृष्ण कोकाटे सारखा IPS अधिकारी जिल्ह्यात कार्यरत असूनही कत्तलसाठी घेऊन जाणे, कत्तल करणे किंवा कत्तलखाने हयात राहणे असेच चालू राहत असेल तर जनतेच्या मनात प्रश्न उपस्थित होत आहे की एकटा IPS काय करू शकेल? संपूर्ण यंत्रणेने मनावर घेतल्याशिवाय कुठलंही काम होऊ शकत नाही. पोलीस हे स्थानिकच आहेत. IPS हा अधिकारी बाहेरचा असतो, त्याला फक्त तांत्रिक केसेस करून दाखवल्या जातात. त्यामुळे पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. पोलिसांच्या आशीर्वादानेच अवैध धंदे चालतात अशी जनमानसात चर्चा असून यावर ठोक कारवाईची आवश्यकता आहे. पाहत रहा आमच्या channel Republic Hindustan. Channel like करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम.